Akola जिल्ह्यातील सर्व नागरिक तसेच अ, सर्व अ, तरुण अ, नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये आता सर्वजण संक्रांतीनिमित्त खूप मोठ्या प्रमाणावरती पतंग उत्सव साजरा करतात. यामध्ये पतंग उडवत असताना नायलॉनचा मांजाचा वापर करतात. तर नायलॉनचा मांजा हा अ, अतिशय धोकादायक असून यामुळे पक्ष्यांची जीवितहानी होण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावरती आहे आणि त्यासोबतच अ, मनुष्याच्या जीवितहानीला देखील याच्यातून अ, बाधा पोहोचू शकते. त्यामुळं शंभर टक्के आपण नायलॉन मांजामुक्त पतंग उत्सव साजरा करावा. नायलॉनचा मांजा कुणीही वापरू नये. जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची कुठलीही घटना घडू नये यासाठी मी जिल्हाधिकारी म्हणून आपल्या सगळ्यांना आवाहन करत आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.